श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओचं थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल आज मी कुठली नवीन गोष्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे, किंवा आता व्हिडिओमध्ये बघून देखील तुमच्या लक्षात आलं असेल की मी आज कुठली नवीन गोष्ट तयार केलेली आहे की जी टाकाऊपासून टिकाऊ असणार आहे. तर तेच मी आज तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर अशाच पद्धतीच्या भरपूर वस्तू मला बनवायच्या आहेत, पण जसं की मुलांना बघून बनवताना थोडासा वेळ कमी पडतो. दिवसभरातून मुलांचं करून, घरातली कामं करून त्यानंतर जो राहिलेला वेळ मला मिळतो त्या वेळेमध्ये मग मी ठरवत असते कुठली नवीन वस्तू बनवायची. कारण की ज्यावेळेस आपण लहान मुलांना सांभाळून घरातली कामं करून वेळ काढायचं म्हणतो ना, त्यावेळेस वेळ मिळत नाही. पण तरी देखील जर आवड असेल ना तर आपोआप आपल्याला सवड मिळते, असं माझं मत आहे. कारण की मला देखील सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत बिलकुल वेळ मिळत नाही मुलांचं कर करताना किंवा घरातलं करताना किंवा माझ्या आवडीनिवडी जपताना किंवा माझं जे करिअर आहे त्याच्याशी रिलेटेड थोडाफार स्टडी करताना किंवा त्याच्याशी रिलेटेड जर काही काम करायचं असेल तर ते काम करताना तरी देखील मी प्रयत्न करत असते की माझे छंद जोपासण्याचा. तर तेच करत असताना मग मी त्याचे व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत देखील शेअर करत असते, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला देखील होईल तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये. कारण की आपण बघतो ज्यावेळी सण वगैरे जवळ येतात आणि आपण साफसफाई वगैरे करायला काढतो त्यावेळेस अशा काही जुन्या वस्तू किंवा जुनी चटई किंवा बऱ्याचशा अशा, म्हणजे फक्त एक्झाम्पल देते या चटईचं, पण बऱ्याचशा अशा वस्तू असतात की त्या आपण खराब झाल्या म्हणून टाकून देतो, पण आपण त्या टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू बनवू शकतो हा विचार बऱ्याच वेळा करत नाही. त्याच्यामुळे चांगल्या चांगल्या वस्तू देखील आपण टाकून देत असतो. म्हणजे आता मी हे प्रत्येकाचंच नाही सांगत, मला जे वाटतं ते मी तुमच्यासोबत शेअर करते, प्रत्येकालाच पटेल असं नाही. पण मला असं वाटतं की आपली जी जुनी पिढी होती किंवा आपल्या ज्या आजी वगैरे होत्या त्या प्रत्येक अशा वस्तू आहे ना अशी जपून ठेवायचे, कुठली वस्तू टाकून देताना शंभर वेळा विचार करायचे आणि ती वस्तू जपून वापरायचे किंवा त्या वस्तूपासून नवीन वस्तू म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू करून परत तिचा वापर आपल्या जीवनामध्ये करायचे. मग तसंच आपण पण का नाही करू शकत, आपण पण जुन्या गोष्टींचा वापर करून नवीन वस्तू का नाही बनवू शकत? मान्य आहे की काही गोष्टी त्याला अपवाद आहेत, काही वस्तू अशा असतात की त्या टाकून द्याव्याच लागतात.
त्या वस्तूंबद्दल मी नाही बोलत, पण अशा काही वस्तू असतात की त्यांचा आपण पुनर्वापर करू शकतो, त्या वस्तूंबद्दल या ठिकाणी मी बोलत आहे. आणि आपली जी जुनी आजी वगैरे होत्या त्यांना प्रत्येक जी वस्तू होती त्याची किती मेहनतीने घेतलेली आहे, त्याची किंमत काय आहे, या सगळ्याची जाण होती. त्याच्यामुळे ती प्रत्येक गोष्ट आहे ना जपून वापरायची आणि कुठलीही गोष्ट फेकून देताना दहा वेळा विचार करायचे. त्याच पद्धतीने मला असं वाटतं आपण पण विचार करायला पाहिजे. म्हणजे मी सगळ्यांचं नाही सांगत, पण मी तोच विचार डोळ्यासमोर ठेवून किंवा तोच विचार करून आपण कुठली गोष्ट एखादी खरेदी करतो ती किती मेहनतीने केलेली असते, म्हणून मी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवत असते. हां, तुला पण दाखवू. ही आमची यशस्वी, ही गॅलरीत खेळतीये. हां, खेळा, जाऊ खेळा, झोका खेळ जा. तू बस ना झोक्यात, मी झोका देते, तू बस. बसती? बसायचं? बसवू? थांब, मी बसवते तुला झोक्यात. का खेळायचंच?
तिला बसायचं नाही, खेळायचे जॉब.
कंटाळली ती झोक्यात बसून बसून, तिला कंटाळा आलाय झोक्यात बसून बसून, रोज झोका खेळून खेळून. आणि आता सध्या बाहेर पाऊस येतोय ना, त्याच्यामुळं मग आम्ही गार्डनला वगैरे सध्या जात नाहीये पावसामुळे. आज मस्त ऊन पडले, आज बघू संध्याकाळी जर पाऊस नसेल तर आज जाऊ गार्डनला. बेटा तिला दे एक, दे तिला एक दे. तू गुड बाय ना, व्हिडिओ दिसते सगळं, मग तू नाही म्हणतो तुझ्या बहिणीला. थोडंसं दे, हातातलं दे थोडंसं. चल, शान आहे माझा दादा, देतो. नाही देत दादा. तुझा कुठे, तुझा कुठे, तुझा पोटात गेला नाही. या खायला या, या त्यांना देती. हां, खाल्ला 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 खाल्ला. या ठिकाणी वाजलेला आहे दुपारचा एक आणि मी विहानला स्कूलमधून घेऊन आलेले आहे. आणि विहानला स्कूलमधून आणल्यानंतर या ठिकाणी मी ब्लॉग शूट करायला सुरुवात केलेली आहे. तर सकाळी उठल्यापासून ते दुपारी एकपर्यंतचा जो टायमिंग असतो तो फुल कामामध्येच जातो. कामामध्ये म्हणजे जरी काम आवरलं तरी त्याच्यानंतरचा जो वेळ असतो तो बाळाला खाऊ पिऊ घालण्यात जातो, तिला झोपी लावण्यात जातो आणि पूर्ण वेळ तो तिला मी देत असते. त्याचं कारण की ती अजून छोटी आहे आणि ती छोटी असल्यामुळं तिचा वेळ जो आहे.
आई लई भूक लागली.
हां, जा मग भाजी चपाती खा.
मी मी नाही खाणार पिझ्झा बर्गर, मला नाही आवडत.
तेच खायचं, सकाळी केलेलीच भाजी संध्याकाळपर्यंत खायची असते. आम्ही तसंच खायचो लहान होतो त्यावेळेस, आमचे मम्मी पप्पा आम्हाला तसंच द्यायचे. सकाळी भाजी चपाती केली ना तीच आम्ही दुपारी खायचो, असं दुपारी वेगळं नव्हते देत.
तसंच खायचं तुम्ही पण, वेगळं. माझे मम्मी पप्पा मला तसंच द्यायचे. माझे मम्मी पप्पा नारायणगावचे, ते सकाळी जेवायला बनवायचे तेच आम्हाला द्यायचे संध्याकाळपर्यंत. आम्ही लहान असताना तसंच खायचो, आम्हाला असं काही वेगळं देत नव्हते बनवून खायला. तसं मी पण विहानला काही वेगळं बनवून देत नाही खायला, सकाळी जे बनवते तेच देते. पण आत्ता एवढ्यात मध्ये तो आजारी होता तेव्हापासून त्याचं रुटीन जे चेंज झालंय खाण्यापिण्याचं.
खाली उतर लवकर. विहान हिला घेऊन जा रे. खाऊ पाहिजे. हा मग बनवूच तर थांब ना.
तर आता या ठिकाणी मुलांची जेवणं वगैरे झालेली आहेत आणि माझंही किचनमधलं सगळं आवरून झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहोत हॉलमध्ये तिघेजणं. तर विहान आणि यशस्वी दोघेजणं खाली खेळत आहेत. आणि मला खरं तर एक नवीन वस्तूच बनवायची होती येणाऱ्या सणांसाठी, पण होतंय असं की मुलांना बघून बनवताना कुठंतरी वेळ कमी पडतोय ती वस्तू बनवण्यासाठी. त्याच्यामुळे मग आज म्हटलं चला नवीन वस्तू बनवण्याऐवजी टाकाऊपासून टिकाऊ एखादी वस्तू बनवूया, जेणेकरून मुलांना सांभाळता सांभाळता काहीतरी नवीन बनवून पण होईल. तर त्यासाठी मग मी इकडे ही जी चटई होती, म्हणजे ही जी वॉटरप्रूफ मॅट होती ती घरामध्ये बरेच दिवसापासून अशीच पडलेली होती आणि ते माझ्या डोक्यात होतं खूप दिवसापासून की त्या मॅटपासून दोन अशा सेपरेट मॅट बनवायच्या, पण वेळच मिळत नव्हता. पण आज फायनली म्हटलं चला हे बनवूनच टाकूया. आणि ते बनवत असताना म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया, जेणेकरून तुमच्या पण घरामध्ये अशा पद्धतीच्या जुन्या चटया किंवा अशा पद्धतीची जुनी वॉटरप्रूफ मॅट वगैरे असेल तर तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीने तिचा रियूज करू शकता. तर बघा अशा पद्धतीची एक वॉटरप्रूफ मॅट होती बाळाची घरामध्ये आणि ती मॅट घडी घालून प्रत्येक वेळेस मी बाळाच्या खाली अंथरायची आणि घडी घालून घालून ज्या ठिकाणी आपण घडी घालतो त्या ठिकाणी कट गेलेला आणि त्याच्यामुळे मग मुलांनी खेळता खेळता ती चटईचे अशा पद्धतीचे दोन तुकडे केले होते आणि मग ते दिसायला पण काही एवढं व्यवस्थित दिसत नव्हतं, पण तिचा वापर तर खूप छान होतो. लहान मुलं जर घरात असतील तर वॉटरप्रूफ मॅट ही लागतेच लहान मुलांसाठी. तर मग म्हटलं चला आता ती फेकून देण्यापेक्षा आपण तिच्यापासूनच दोन नवीन वेगवेगळ्या मॅट तयार करूया. तर त्या कशा पद्धतीने तयार केलेल्या आहेत ते मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघू शकता जो खराब पार्ट होता चटईचा तो मी कट करून घेतलेला आहे.
त्याच पद्धतीने आता दुसऱ्या चटईचा देखील जो खराब पार्ट आहे तो मी कट करून घेणार आहे. चटईचा खराब पार्ट म्हणजे हेच की एका लेवलमध्ये चटई नसते, ज्यावेळेस असे तुकडे झालेले असतात ते तेच फक्त आपल्याला एका लेवलमध्ये कट करून घ्यायचे आहे. आणि अशा पद्धतीची चटई जरी तुमच्या घरात नसेल आणि दुसरी जी आपली रेग्युलर आपण यूज करतो तशी चटई असेल आणि त्या चटईचे पण बऱ्याच वेळा धागे वगैरे निघतात, म्हणजे जी चटई अशी विणलेली असते ती विण वगैरे बऱ्याच वेळा निसटते आणि त्याच्यामुळे एक एक करून सगळे असे धागे निघत जातात त्या चटईचे. तर तसे धागे निघावे नाहीत म्हणून देखील आपण मी पुढे व्हिडिओमध्ये जसं दाखवणार आहे तसं करू शकतो. तशीच रेग्युलर वापरातली जी चटई आहे ती देखील माझ्याकडे आहे आणि त्या चटईचे देखील थोडेफार धागे निघलेले आहेत. ती जी चटई आहे ती देखील मला व्यवस्थित करायची आहे. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या घरातल्या आपणच मुलांना बघून व्यवस्थित केल्या ना की घरामध्ये कुठल्याही प्रकारचे आडगळ राहत नाही, सगळं घर व्यवस्थित आणि टापटीप राहतं. शिवाय घरातला पसाराही कमी होतो. जसं की मी सांगितलं कपाटामध्ये ज्यावेळेस आपले जुने कपडे असतात ते कपडे कपाटामध्येच आडगळ म्हणून ठेवण्यापेक्षा त्या कपड्यांपासून जर आपण म्हणजे त्या जुन्या कपड्यांपासून जर आपण टाकाऊपासून टिकाऊ वस्तू जर बनवली तर नक्कीच तिचा वापर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला करता येतो. त्याच पद्धतीने ह्या ज्या चटया वगैरे असतात, आता समजा ही झाली वॉटरप्रूफ मॅट, पण अशाच पद्धतीच्या आपल्या घरामध्ये दुसऱ्या पण चटया वगैरे असतात त्या कुठंतरी उसवलेल्या असतात, त्या देखील आपल्याला जसं जसं वेळ मिळेल त्या वेळेनुसार जर आपण अशा व्यवस्थित केल्या तर त्या पण घरामध्ये ज्यावेळेस आपण अंथरतो वगैरे त्यावेळेस छान आणि सुंदर दिसतात. हा जो समोर तुम्हाला पिस्ता कलरचा अस्तरचा तुकडा दिसतोय तर तो अस्तरचा तुकडा वापरून आपण एक ताटावरचा रुमाल बनवला होता. जे कोणी रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना माहीत आहे. तर त्याच रुमालाच्या अस्तरपासून उरलेलं हे अस्तर आहे आणि त्याच वेळेस माझ्या डोक्यात आलं होतं की आपल्या घरामध्ये ही वॉटरप्रूफ मॅट आहे, ती वॉटरप्रूफ मॅट आपण ह्या उरलेल्या तुकड्यांपासून नवीन बनवू शकतो. पण तेव्हापासून वेळच मिळाला नाही हे बनवण्यासाठी. पण आज म्हटलं चला जास्त वेळ नाही आहे आपल्याकडे नवीन वस्तू बनवायला, तर कमीत कमी वेळेमध्ये आपण ह्या चटया छान पद्धतीने नव्यानं बनवू शकतो. म्हणून मग मी आज हे काम करायला घेतलेलं आहे आणि ते करण्यासाठी मी हे जे ताटावरच्या रुमालाचा अस्तर उरलेलं होतं त्या अस्तराचा या ठिकाणी वापर करणार आहे. तर बघा मी अशा पद्धतीच्या या ठिकाणी पट्ट्या कट करून घेत आहे. जेवढा अस्तर उरलेला आहे तेवढ्या अस्तरातून थोड्याफार पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत आणि नंतर जर लागल्या तर अजून पट्ट्या कट डायरेक्टली करता येतील लागतील तेव्हा, पण आत्ताच जर कट केल्या तर परत मग जर कपडा नाही लागला तर विनाकारण वायाला जायला नको, म्हणून मग मी राहिलेला जो कपडा आहे तो अशाच पद्धतीने फोल्ड करून ठेवलेला आहे. आणि त्या ज्या मी पट्ट्या कट केलेल्या आहेत त्या पट्ट्यांचं कुठलंही मेजरमेंट घेतलेलं नाही, अंदाजे कट केलेल्या आहेत. तुम्ही त्या चार चार बोटाच्या कट करू शकता किंवा मग तीन तीन इंच रुंदीच्या पट्ट्या कट करू शकता. आणि लांबीला मग जेवढ्या चटईला आपल्याला पट्टी लावायची आहे तेवढी लांब पट्टी आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. ते कसं मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवेलच तुम्हाला. तर आधी हे सगळं चटईला पट्ट्या लावायचं काम जे आहे ते मी हातानेच करणार होते, पण मग म्हटलं चला बघूया मशीनवरती टीप बसते का, कारण चुप चटईचा जो कपडा वगैरे असतो तो थोडासा जाड असतो आणि मशीनवरती शिवायचं म्हटल्यानंतर सुया तुटायची वगैरे भीती वाटते. पण तरी पण म्हटलं चला बघूया ट्राय करून बसते का, कारण हा जो चटईचा कपडा होता तो कपडा नसून एक असा म्हणजे स्पंज टाईप होता. मग म्हटलं स्पंजवरती टीप बसली तर चांगलंच आहे, म्हणजे हाताने करायला लागणार नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी मी ट्राय करून बघत होते टीप बसती का काय, पण टीप एकदम व्यवस्थित बसली आणि मशीनची सुई पण तुटत नव्हती. त्याच्यामुळे मग मी ठरवलं आता हे मशीनच्या साहाय्यानेच स्टिच करायचं, जेणेकरून पटकन होईल. तर ज्यावेळेस आपण मार्केटमधून अशा नवीन चटया घेऊन येतो किंवा ऑनलाईन ऑर्डर करतो त्यावेळेस मला असं वाटतं आणल्या आणल्याच त्याला पहिल्यांदा टीप मारून घेतली पाहिजे किंवा हाताच्या साहाय्याने स्टिच करून घेतलं पाहिजे, कारण की त्याची जी टीप असते ना ती एकदम कच्ची असते, ती लगेच उसवली जाते आणि त्याच्यामुळे मग अशा पद्धतीने चटया खराब होतात. तर मी ज्यावेळेस ही चटई आणली होती त्यावेळेस माझ्या ते लक्षात नाही आलं, पण इथून पुढे मी ज्यावेळेस कुठली चटई मार्केटमधून विकत आणेल त्यावेळेस मी पहिल्यांदा ती एक सुई दोऱ्याच्या साहाय्याने किंवा जर मशीनवर टीप बसत असेल तर मशीनच्या साहाय्याने ती पहिल्यांदा मी टीप मारून घेत जाणार आहे आणि त्याच्यानंतरच ती वापरायला घेणार आहे. त्याचं कारण की ह्या ज्या चटया मी आत्तापर्यंत वापरलेल्या आहेत त्या अनुभवावरून मी हे सगळं सांगत आहे, कारण की त्यानंतर उसवतात. तर आता बघा उसवलेली जी पट्टी होती ती मी या ठिकाणी जोडून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता मी ह्या ज्या आपण पट्ट्या कट करून घेतल्या होत्या चार चार बोटाच्या किंवा तीन तीन इंच रुंदीच्या, मी अंदाजेच घेतलेल्या आहे, पण तुमच्या लक्षात यावं यासाठी मी ते एक मेजरमेंट तुम्हाला सांगत आहे, जेणेकरून जे कोणी पहिल्यांदाच नवीन हा व्हिडिओ बघत आहे किंवा ज्यांना स्टिचिंगबद्दल अजिबात माहीत नाही त्यांच्यासाठी ते यूजफुल ठरेल. तर बघा त्या पट्ट्या मी जोडून घेतल्यानंतर एकसारख्या करून घेत आहे, जेणेकरून आपण जी पायपिंग करणार आहे ती पायपिंग व्यवस्थित यावी. तर पायपिंग करताना देखील छोट्या छोट्या गोष्टींची जर व्यवस्थित काळजी घेतली ना तर पायपिंग खूप छान येते. आणि जर आपण छोट्या छोट्या गोष्टींची व्यवस्थित काळजी न घेता पायपिंग केली तर मग ती पायपिंग बिघडते. त्याच्यामुळे मग मी सांगत असताना खूप छोट्या छोट्या गोष्टी देखील तुम्हाला अगदी बारकाव्यानिशी सांगत असते, जेणेकरून जे कोणी पहिल्यांदा स्टिचिंग करणार असेल किंवा स्टिचिंगबद्दल ज्यांना काहीच माहीत नाही त्यांच्यासाठी नक्कीच ह्या गोष्टी फायद्याच्या ठरतील यासाठी.
तर बघा आपल्याला कुठल्याही एका बाजूने अशा पद्धतीने पट्टीला टीप मारून घ्यायची आहे आणि पट्टीला टीप मारताना स्टार्टिंगला मी ज्या पद्धतीने फोल्ड केलेला आहे वरच्या बाजूने पट्टी तशा पद्धतीने फोल्ड करायची आहे, जेणेकरून मग धागे वगैरे निघत नाही. नंतर ज्यावेळेस आपण पायपिंग करतो, पायपिंग करून झाल्यानंतर तर अशा पद्धतीने मी पूर्ण पट्टी खालच्या बाजूने किंवा वरच्या बाजूने आपल्याला ज्या साईडने पाहिजे त्या साईडने जोडून घ्यायची आहे. आता ही जी चटई आहे दोन्ही साईडनी फ्रंटच बाजू आहे, म्हणजे इकडच्या साईडनी पण फ्रंट आहे, तिकडच्या साईडनी पण फ्रंट आहे, त्याच्यामुळे कुठल्याही साईडनी पट्टी जोडली तरी काही हरकत नाही. पण ज्यावेळेस आपली सरळ आणि उलटी बाजू असते त्यावेळेस ही जी पट्टी आहे उलट्या बाजूने जोडायची आहे. तर अशा पद्धतीने मी टिप मारून घेत आहे आणि हा जो कपडा आहे म्हणजे हा जो स्पंज आहे थोडासा जाड होता, त्याच्यामुळे टिप मारायला थोडंसं जड जात होतं आणि कपडा ओढायला लागत होता, म्हणजे चटई ओढायला लागत होती आणि जेव्हा ओढेल तेव्हाच टिप येत होती. आणि जेवढं साध्या कपड्यावरती पटकन टिप मारून होते तेवढी चटईवरती पटकन टिप मारून होत नाही. तर बघा शेवटी देखील आपल्याला अशा पद्धतीने आतल्या बाजूने जी पट्टी आहे ती फोल्ड करून घ्यायची आहे आणि मग नंतर टिप मारायची आहे, जसं की मी आत्ता व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीने. जेणेकरून काय होतं, ज्यावेळेस आपली पायपिंग करून होते त्यावेळेस मग जे पट्टीचे धागे असतात ते निघत नाही आणि आपली जी चटई आपण बनवणार आहोत ती विथ फिनिशिंगमध्ये खूप छान पद्धतीने स्टिच करून होते. आता एक साईडने टिप मारल्यानंतर बघा अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचा आहे आणि उलट्या बाजूने चटई करून परत टिप मारून घ्यायची आहे आणि ती टिप मारताना व्यवस्थित टिप मारायची आहे, जेणेकरून पायपिंग छान येते आणि अगदी मार्केटसारखीच पायपिंग दिसते, त्याच्यामुळे मग चटई पण छान दिसते, जशी की नवीन चटई असते त्या त्या पद्धतीने. तर या ठिकाणी चटईला पायपिंग करण्यासाठी मी चटईसारखा सिमिलर कपडा या ठिकाणी वापरण्याचा प्रयत्न केलेला आहे. पॅरेट कलरचा देखील अस्तर माझ्याकडे होतं, पण ते नवीनच होतं आणि म्हटलं कशाला ते एवढ्या एवढ्यासाठी कट करायचं, कारण ऑलरेडी हा पण कपडा याला मॅच होत होता, त्याच्यामुळे मी तो नवीन अस्तरचा जो कपडा होता पॅरेट कलरचा तो कट न करता ह्याच कपड्याच्या पट्ट्या या ठिकाणी कट केलेल्या आहेत, कारण की हा कपडा देखील परत मग नंतर दुसरा कशासाठी यूज झाला नसता आणि तो असाच पडून राहिला असता घरात आडगळ म्हणून, त्याच्यामुळे मग मी याच कपड्याचा वापर केलेला आहे आणि त्याने देखील चटई आपली स्टिच करून झाल्यानंतर छानच दिसणार आहे, ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच. तर मी ज्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते अशा पद्धतीनेच उलट्या साईडने परत डबल फोल्ड करून टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून मार्केटमधून चटई आणल्यानंतर ज्या पद्धतीने चटईला पायपिंग असते त्याच पद्धतीची पायपिंग आपली या ठिकाणी चटईला बनवून होणार आहे. तर बघा, डबल फोल्ड केल्यानंतर अशी शेवटपर्यंत टीप मारायची आहे आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी ज्यावेळेस आपण टीप मारत असतो त्यावेळेस मी ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवत आहे ती जी पट्टी आहे ती आतल्या साईडने फोल्ड करून परत इकडे राईट साईडला आतून फोल्ड करून अशी टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जी पायपिंग करतो ती देखील अगदी मार्केटमधून एखादी वस्तू विकत आणतो तिची जशी पायपिंग असते त्याच पद्धतीने बनवून तयार होते. तर बघू शकता आपली पायपिंग कशा पद्धतीने बनवून तयार झालेली आहे. आणि दुसरी जी चटई आहे ती देखील मी तुम्हाला दाखवली, तिला अजून पायपिंग केलेली नव्हती, ती कशी दिसते आणि आपण ही पायपिंग केलेली चटई कशी दिसते. आता राहिलेली जी पायपिंग होती त्या पायपिंगला देखील मी टिप मारून घेत आहे, जेणेकरून ती उसवायला नको यासाठी. तर अशा पद्धतीने तुमच्या पण घरात जर चटई असेल तर तुम्ही तिचा अशा पद्धतीने रियूज करू शकता, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवू शकता. आणि साधी एक सिंपल चटई देखील आहे घरामध्ये, पण जर वेळ मिळाला तर ह्या व्हिडिओमध्ये दाखवेल ती देखील मी कशा पद्धतीने अगदी जुन्या चटईपासून नवीन चटई बनवू बनवते. पण तेवढा वेळ मिळाला पाहिजे, कारण मुलांना बघून ह्या सगळ्या गोष्टी करणं वाटतात तितक्या सोप्या नसतात, कारण त्यांची पण खूप काळजी घ्यायला लागते ज्यावेळेस आपण मशीनवरती स्टिच वगैरे करत असतो त्यावेळेस, कारण मशीनमध्ये लहान मुलं बोटं वगैरे घालतात की काय, ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला लागतं, नाही की फक्त आपल्या कामाकडं. तर ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं आहेत त्यांना तर माहीतच आहे लहान मुलांना सांभाळून कुठलं काम करायचं म्हटल्यानंतर किती डिफिकल्ट जातं. तर त्याच पद्धतीने माझं पण होतं, पण पण मला लहानपणापासून नवीन नवीन गोष्टी बनवायला खूप आवडतं. त्याच्यामुळे मला आवड असल्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी मुलांना बघून त्यांची काळजी घेऊन आधी त्यांची सेफ्टी बघून मगच ह्या सगळ्या गोष्टी बनवत असते आणि त्या बनवताना मी त्या तुमच्यासोबत अगदी प्रामाणिकपणे शेअर करत असते, जेणेकरून मला असं वाटतं की नक्कीच माझ्यासारख्याच ज्या मैत्रिणींना ह्या सगळ्या गोष्टींची आवड आहे त्यांना देखील याच्यातून काहीतरी छोट्या मोठ्या टिप्स मिळतील आणि त्यांनाही याचा फायदा होईल. त्यासाठी मग मी व्हिडिओ शूट करून ते तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आता ही जी चटई आहे ती मी माझ्या बाळासाठी यूज करणार आहे आणि ती लहान आहे, त्याच्यामुळे या दोन्ही चटयांचा तिला अजून थोडे दिवस यूज होणार आहे. आणि ही चटई नवीनच होती, फक्त मध्ये कट गेला होता, म्हणून ती फेकून देण्याऐवजी अशा पद्धतीने जर केली तर आता अजून पुढचे काही महिने मी तिला ती वापरू शकते. आणि त्याच पद्धतीने जर तुमच्या घरात देखील अशा चटया असतील तर तुम्ही देखील तिचा रियूज करू शकता. आता माझ्या घरामध्ये लहान बाळ होतं त्याच्यामुळे त्याचे मी या ठिकाणी दोन चटया बनवलेल्या आहे एका चटईपासून, कारण मध्ये चटई फाटली होती म्हणून. पण जर समजा माझ्या घरामध्ये लहान बाळ नसतं आणि मग ह्या चटईचा वापर मी कशा पद्धतीने केला असता ते तुम्हाला मी सांगते. तर मी याचे मग चार तुकडे जर समजा केले असते तर बसकर म्हणून देखील आपण या चटयांचा वापर करू शकलो असतो. किंवा समजा ही जरी चटई नाही पण घरामध्ये डेली वापरातील जी आपली चटई असते प्रत्येकाच्या, ती जी चटई असते ती चटई पण बऱ्याच वेळा स्टार्टिंगला थोडीशी उसवलेली असते. मग अशा चटया जरी आपण कट केल्यानंतर छोट्या होत असल्या तरी पण मग आपण त्यापासून बसकर बनवू शकतो, कारण त्या चटईच्या मटेरियलमध्ये छोट्या छोट्या बसकर देखील येतात बाजारामध्ये, मार्केटमध्ये विकायला. मग आपण त्या चटईपासून नक्कीच चार पाच पेक्षा जास्त बसकर बनवू शकतो. फक्त जुन्या वस्तूंचं नव्या वस्तूंमध्ये कसं रूपांतर करता येईल ही आयडिया, कल्पना आपल्यामध्ये पाहिजे. जर जुनी वस्तू आपण प्रत्येकच फेकून द्यायला लागलो तर नाही जमणार, कारण की आपण जी वस्तू फेकून देत असतो ती वस्तू कुणीतरी त्यांच्या कष्टाने, मेहनतीने किंवा एवढं कष्ट करून त्या कष्टातून मिळालेल्या पैशाने खरेदी केलेली असते आणि त्या मेहनतीची, त्या कष्टाची, त्या कष्टातून मिळवलेल्या पैशाची आपण पण जाण ठेवली पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यामुळे मग मी ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यांचा विचार करते आणि जुन्या वस्तू फेकून देण्याऐवजी त्याचा रियूज करून किंवा टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचा प्रयत्न करत असते. सगळ्याच वस्तू पासून आपण नवीन वस्तू नाही बनवू शकत. ज्या वस्तू खरंच खराब आहेत किंवा त्या टाकून देण्यासारख्या आहेत त्या टाकूनच दिल्या पाहिजेत ज्यावेळेस आपण घराची साफसफाई करतो त्यावेळेस. पण अशा काही वस्तू असतात की त्या टाकून देण्याऐवजी आपण त्याच्यापासून नवीन वस्तू बनवू शकतो. तर त्या वस्तूपासून आपण नक्कीच नवीन वस्तू बनवली पाहिजे असं मला वाटतं. आता हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मला जे वाटतं ते मी अगदी प्रामाणिकपणे तुमच्यासोबत शेअर करत आहे. जरुरी नाही की माझे जे विचार आहेत तेच विचार तुमचे पण असतील किंवा मी जे बोलते ते तुम्हाला पण पटेलच, पण जे मला मनातून वाटतं त्या गोष्टी मी अगदी प्रामाणिकपणे, जसं की प्रत्येक व्हिडिओत मी म्हणते तसं, किंवा तुमच्यासोबत शेअर करत असते. कारण मी तुम्हाला अगदी माझ्या जवळच्या मैत्रिणी मानते, त्याच्यामुळं मी ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या तुमच्यासोबत शेअर करत असते. तर या ठिकाणी बोलता बोलता दुसऱ्या चटईला देखील आपण एका साईडने ही पट्टी जोडून घेतलेली आहे. जशी की मी पहिल्या चटईला पट्टी जोडून दाखवली होती त्याच पद्धतीने ही देखील आपण पट्टी या ठिकाणी जोडून घेतलेली आहे. आणि या ठिकाणी मला एक गोष्ट सांगायची आहे, व्हिडिओमध्ये ज्या काही मी गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते ते मला जे वाटतं ते मी माझ्या मनातील विचार अगदी प्रामाणिकपणे तुमच्यासमोर मांडत असते. आणि जसं की मी प्रत्येक वेळेस म्हणते, जरुरी नाही की त्या पण गोष्टी तुम्हाला पटतीलच, पण त्या ज्या गोष्टी असतात मी त्या पॉझिटिव्ह वेनेच सांगण्याचा प्रयत्न करत असते, ज्या की मी माझ्या दैनंदिन जीवनामध्ये त्या वापरत असते. आणि त्याच गोष्टी ज्यावेळेस मी व्हिडिओ शूट करत असते आणि त्यावेळेस मला जे वाटतं त्यावेळेस हे ह्या ठिकाणी बोललं पाहिजे की ह्या ह्या गोष्टी ह्या ठिकाणी सांगितल्या पाहिजे किंवा ज्या मनातून माझं बोलणं येतं तेच मी या ठिकाणी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करत असते. त्याच्यामुळे काहींना पॉझिटिव्ह वेनी पॉझिटिव्ह वाटतील, पण असतात काही जणं की त्यांना समोरची गोष्ट, समोरच्यानी जरी एखादी गोष्ट पॉझिटिव्ह वेने सांगितलं तरी ते निगेटिव्ह वेने घेत असतात. पण या ठिकाणी मला फक्त एवढंच सांगायचं आहे, जे काही मी तुमच्यासोबत शेअर करत असते ते मी पॉझिटिव्ह वेने शेअर करत असते. जर तुम्हाला ते पटत असेल तर तुम्ही ते घेत जा, नसेल पटत तर ते तिथेच सोडून देत जा. तर बघा, दुसऱ्या बाजूने आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून टिप मारून घ्यायची आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवते तसं. तर ही जी प्रोसेस होती ती सेम होती दोन्ही चटयांची, त्याच्यामुळे मग म्हटलं चला मध्ये आपण थोड्याशा गप्पा मारूयात. तर त्याच्यामुळे मी काय जास्त एक्सप्लेन करून तुम्हाला सांगितलं नाही, कारण आधीच्या चटईला मी छान पद्धतीने तुम्हाला सांगितलं होतं कशा पद्धतीने आपल्याला ही पायपिंग करायची आहे. सेम त्याच पद्धतीने मी दुसऱ्या चटईला देखील पायपिंग करून घेत आहे. आणि हा व्हिडिओ भरपूर मोठा होतोय, त्याच्यामुळे जी दुसरी रेग्युलर वापरातली जी चटई आहे ती कशा पद्धतीने नवीन करायची किंवा जुनी चटई कशा पद्धतीने नवीन आपण बनवू शकतो हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि ती जी चटई आहे ती आपल्याला मशीनवरती स्टिच करता येणार नाही, कारण त्याचे धागे वेगळे असतात. तुम्हाला तर माहीत आहे प्रत्येकाच्या घरामध्ये तशी चटई असते, त्याच्यामुळे ती जी चटई आहे मी ती हाताने स्टिच करणार आहे. पण मुलांना बघून जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, पण ज्यावेळेस मी ती करेल त्यावेळेस नक्कीच त्याचा व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत शेअर करेल, जेणेकरून तुम्हाला पण नवीन नवीन आयडिया मिळतील की जुन्या चटईचा रियूज कशा पद्धतीने आपण करू शकतो. तर या ठिकाणी सेम पहिल्या चटईला जशी आपण पूर्ण टीप मारून घेतली होती बॉर्डरला, त्याच पद्धतीने ह्या देखील चटईला पूर्ण बॉर्डरला मी टीप मारून घेत आहे. आता हे व्हिडिओमध्ये मी थोडंसं तुम्हाला फास्ट दाखवलेलं आहे, पण हे सगळं करायला थोडासा वेळ लागलेला आणि तरी पण हा व्हिडिओ मी जास्त पण फास्ट तुमच्यासोबत शेअर केला नाही, कारण की ही पायपिंग वगैरे मी कशा पद्धतीने केलेली आहे हे तुमच्या लक्षात यावं यासाठी हा व्हिडिओ आहे. मी थोडासा स्लोच तुमच्यासोबत दाखवलेला आहे, जिथे जिथे मी पायपिंग करत होते तिथे तिथे, बाकी ठिकाणी थोडासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत फास्ट शेअर केलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपल्या दोन्ही पण चटया बनवून रेडी झालेल्या आहेत. आणि सुरुवातीला जर तुम्ही चटईचा लुक बघितला असेल तर तुमच्या लक्षात आला असेल सुरुवातीला चटई कशी होती आणि आता या ठिकाणी आपली ही चटई कशी बनवून तयार झालेली आहे.
तर या ठिकाणी चटईचा फायनल लुक पण मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता दोन वेगवेगळ्या सेपरेट चटया आपण या ठिकाणी जुन्या चटईपासून बनवलेल्या आहेत. आधीची जी आपली चटई होती ती चटई आणि आत्ताची जी चटई आहे यामध्ये किती फरक दिसत आहे. आत्ताची चटई आपली दिसायला ॲट्रॅक्टिव्ह पण दिसत आहे आणि असं वाटत पण नाही की ती जुनी चटई होती आणि त्याच्यापासूनच आपण ही नवीन चटई बनवलेली आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही देखील रियूज करू शकता.